नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. MPID ऍक्ट नुसार जनसंघर्ष अर्बन दिग्रसच्या संचालकाची संपत्ती जप्त होणार.
कलेक्टर साहेब डिसिजन घेणार.
पत्रकार परिषदेत उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांची माहिती. जनसंघर्ष अर्बन निधीमधील संचालकांनी 2021 पासून, म्हणजे बँक सुरू झाल्यापासून ते आजपर्यंत जर कोणती संपत्ती विकत घेतली असेल किंवा विक्री केली असेल व ती बँकेच्या ठेवीमधून घेतली असेल, तर अशी संपत्ती MPID ऍक्ट नुसार संचालकाची संपत्ती जप्त होऊन त्या संपत्तीचे पैसे ठेवीदारांना मिळणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांनी आज दिनांक 18 डिसेंबर रोजी पोलीस स्टेशन दिग्रस येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. जवळपास 20 कोटीचा अपहार झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या, मात्र एकूण 44 कोटीचा अपहार केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अनेक ठेवीदारांच्या ठेवी जनसंघर्ष अर्बनमध्ये आहे, पण त्यांनी जरी तक्रार केली नसेल तरी सुद्धा त्यांना MPID ऍक्टचा लाभ होण्याचे SDPO यांनी सांगितले. DYSP पोस्टचे अधिकारी उद्यापासून सखोल चौकशी करणार असल्याचे सुद्धा त्यांनी सांगून ज्यांनी ज्यांनी जनसंघर्ष अर्बनमधून कर्ज घेतले त्यांची सुद्धा MPID ऍक्ट नुसार वसुली करून ठेवीदारांना पैसे मिळतील असे SDPO यांनी सांगितले. यवतमाळ जिल्हा व्यतिरिक्त मानोरा व कारंजा येथे सुद्धा जनसंघर्ष अर्बनच्या शाखा आहेत. त्या शाखेमधील अपहाराच्या तक्रारी असल्यास जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांचा आदेश असल्यास त्या सुद्धा तक्रारी दिग्रस पोलीस स्टेशनला स्वीकारणार असल्याचे त्यांनी सांगितले. संचालका व्यतिरिक्त जे फलकावर नाव होते ती नावे बघून अनेक ग्राहकांनी ठेवी ठेवल्याचे पोलिसांना सांगितले. त्यांचा बँक व्यवहाराशी संबंध होता काय याबाबत सुद्धा चौकशी करणार असल्याचे SDPO यांनी सांगितले. SDPO यांच्यासोबत पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे पत्रकार परिषदेला हजर होते.
सर्वांना नमस्कार. आमच्याकडे 12 तारखेला एक कंप्लेंट आला होता की जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड म्हणून एक कंपनी आहे, त्यांच्या मेन ब्रांच दिग्रसमध्ये आहे. सोबतच त्यांच्या शाखे म्हणून पुसद, दारव्हा, नेर, आर्णी, मानोरा आणि कारंजा टोटल 7 ब्रांचेस होते म्हणून कंप्लेंट आलेला आहे आणि त्याच्यावरून माननीय SP सरांना त्यांनी कंप्लेंट दिलेली आहे. आणि पुसदच्या एक कंप्लेंट आणि दिग्रसच्या कंप्लेंट वरून आम्ही माननीय SP सरांनी आमच्याकडे चौकशी करायला पाठवले होते. त्याच्यावरून आम्ही चौकशी केले आणि चौकशीमधून काल माननीय SP सरांना आम्ही एन्क्वायरी रिपोर्ट पाठवले आणि एन्क्वायरी रिपोर्टमध्ये असा निष्पन्न झालेला आहे की जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड म्हणून जे कंपनी आहे त्याच्यामध्ये जे ओनर आणि बाकी जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते ते परत द्यायला तयार, पैसे परत द्यायला तयार नाहीये आणि टोटल अंदाजे 44 कोटींची फसवणूक झालेले असा आम्हाला एन्क्वायरी मधून निष्पन्न झालेला आहे. त्यावरून आम्ही काल रात्री IPC म्हणजे बँक एक कंपनीच्या उद्घाटन झालेलं आहे 21 मध्ये, त्यामुळे तेव्हापासून डिसेंबर पर्यंत जे झालेलं आहे त्याच्यावरून आम्ही जुन्याच्या IPC कलमाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. 406, 409, 420, 120 बा आणि 34 IPC sections plus MPID म्हणजे हा एक प्रॉपर्टीचा विषय आणि महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 त्याच्या सेक्शन 3 कलम 3 अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आरोपी म्हणून जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते प्रणित देवानंद मोरे, साहिल अनिल जयस्वाल, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मणराव मोरे, जयश्री देवानंद मोरे, अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल असं 7 लोकांना आम्ही आरोपी करून चौकशी आणि तपास चालू केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पुढच्या कारवाई SP सरांच्या आदेशाने इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग म्हणजे टोटल रक्कम 44 क्रोर्स असल्यामुळे पोलीस स्टेशन कडून आम्ही आज SP सरांनी इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग आपल्या यवतमाळमध्ये जे शाखा आहे तिथे ट्रान्सफर होणार आहे आणि एक DYSP level अधिकारी चौकशी करणार आहे. त्या संदर्भाने पुढे जाऊन SP सरांनी आदेश जास्त देणार आहे, त्याच्यावरून तपास होणार. आणि सर्वांना एक विनंती आहे की दिग्रसच्या लोक चौकशी चालू झालेला आहे आणि तपासमध्ये जे निष्पन्न होणार आम्ही करणार आहे. त्यामुळे तुम्ही म्हणजे जितक्या लोक ऑलरेडी कंप्लेंट दिलेल्या आहे त्यांच्या कंप्लेंट आम्ही घेतले आणि त्यांच्यासोबत जे कंप्लेंट दिले नाही त्यांचं पण आम्ही सर्व रेकॉर्डवर जे आहेत सर्वांच्या चौकशी होणार आहे, सर्वांचा तपास कंटिन्यू होणार आहे. तुम्ही परत कंप्लेंट देण्याची काही गरज नाही. FIR दाखल झाल्यानंतर आमचा तपास कंटिन्यू राहणार आहे. Thank you.
Afzal Khan, Rishikesh हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.